शिवराय सर्वांना स्वागत आपल्या Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो डोंबिवलीमधील डोंबिवलीमधील म्हणजेच डोंबिवलीपासून हाकेच्या अंतरावर असलेला वेल्हे गाव, वेल्हे सारंगाव असं या गावाचं नाव आहे. त्या गावामध्ये एक अपरिचित दुर्ग आहे. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांचे जे वर्चस्व होतं, जे आपल्या वसई ठाणे या मार्गात, त्या मार्गात त्यांनी वर्चस्व गाजवण्यासाठी काही किल्ल्यांची निर्मिती केलेली. त्यातलंच ह्या एक किल्ल्याचं नाव आहे जे वेल्हे गावात स्थित आहे. डोंबिवलीवरून मोठा गाव, मोठा गावावरून मानकोली जायला एक ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या बाजूनीच एक सारंगाव म्हणून एक गावाचं आहे. त्या ठिकाणी हे एक आपल्याला अपरिचित दुर्ग दिसून येतो. आता या गडाची वास्तुस्थिती पूर्ण बिकट आहे, भरपूर ठिकाणी ढासळलेलं आहे. फक्त आता इथं आपल्याला एक भिंत बघायला भेटते, जास्त काही नाही आहे. पण त्या काळात ह्या गडाचं जे महत्त्व होतं भरपूर आहे, कारण की जी पाठीमागे बघतात ती उल्हास नदी, जे दुर्गाडी किल्ल्यापासून जे व्यापार व्हायचे जे या साईडला समुद्री मार्गावर, त्याच्यावर लक्ष ठेवण्यास ह्या गडाचा व्यापार वापर करायचे. तर चला बघूया गड म्हणजेच दुर्ग किंवा चौकी बोलू शकता तुम्ही, तो आता कोणत्या परिस्थितीत आहे ते आपण बघूया. चला.
आपण ह्या साईडने आलो, आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला हे अवशेष दिसतात, जी फक्त भिंत आहे आणि समोर हे जेटी आहे इथून. आणि आपल्याला समोर दिसतं डोंबिवली शहर, जे रेती बंदर, मोठागाव रेती बंदरचं बंदर आहे, जिथं गणपती विसर्जन रेती वगैरे हे करतात ते. आणि हा आपला हा एक गड, म्हणजे सध्या आता ह्याचे अवशेष काय राहिलेले नाही आहेत, फक्त आपल्याला एक भिंत बघायला येते. आणि इथं एक गड देवता आहे जे काप काप्रोबा म्हणून त्या ठिकाणी. तर बघा, आता फक्त एवढंच अवशेष आपल्याला बघायला भेटतात. आता त्या स्थानिकांनी हे थोडं डागडुजी केली याची, पण काही सात आठ वर्षापूर्वी ह्याचे अवशेष एवढे पडण्यासारखे भरपूर आलेले आहेत. तरी या साईडची भिंत पडलेली आहे, जिथे तुम्हाला थोडं हे दिसत आहेत दगडांचे अवशेष बघा, हे पहा, हे बघा, हे थोडेफार पडीक झालेले आहेत. आणि इथं काही भिंतीचे अवशेष आहेत समोर, हे बघा, या आपल्याच गडाचे दगड आहेत. हे आपलं इथं कातळात कोरलेला थोडा दोन मूर्त्या दिसत आहेत. ही भग्नावस्थेतली मूर्ती, वरच्या मूर्तीचं आपल्याला दिसत नाही, आणखी फक्त अर्ध शरीर दिसतंय. खाली कोणत्या प्राण्याचं आहे, त्याच्यावरती विराजमान असलेली एक मूर्ती आहे. हे गड देवताच आहे समोर. आणि आपल्याच्या आजूबाजूलाच आपल्याला एक हा एक खड्डा दिसतोय, तो म्हणजे जे वाशे, लाकडी वाशे असतात ते ठेवण्याची जागा ती केलेली आहे. इकडे आतमध्ये जरा पूजेचं सामान ठेवलेलं आहे. आणि ह्या गडाच्या बाजूचा परिसर असं हलवू नकोस, हवे साईडला आलो होता गडाच्या बरोबर बाजूला इथं वेल्हेगावची जेटी, इथं स्थानिक गावाले जे मच्छीमाराचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी इथं आहे.
हे पाहू शकता. आणि समोर आपल्याला दिसतोय रेल्वे ट्रॅक आहे, जे वसई लाईन आहे तिथे त्या मार्गाने वसईला जातात गाड्या. आणि समोर आपल्याला दिसते हे मोठा गाव डोंबिवली शहर समोर. आणि हा न आत्ताच नुकताच झालेला डोंबिवली मानकोली ब्रिज. गाड्याची सध्याची परिस्थिती म्हटलं तर बघण्यासारखी नाही आहे, कारण की फक्त या गाड्याचाच आपल्याला फक्त एक भिंत दिसते आणि काही गडदेवताचे अवशेष आहेत आणि बाजूला खाडीचा प्रदेश आहे. आता गड दिसायला एकदम छोटासा दिसतोय, पण पूर्वीच्या काळात म्हणजेच सोळाव्या सतराव्या शतकात या गडाचा महत्त्व खूपच जास्त असणार आहे. आणि कारण की जे समुद्री व्यापारी किंवा समु जलवाहतूक व्हा व्हायची, जे व्यापार व्हायचे त्यासाठी या गडाचा वापर जास्त असणार. आता एवढीसच बाकी राहिलं आहे, तर याच्यावर जास्त असू शकतात किंवा याच्या पुढं ही भिंतीही बघायला नाही भेटणार आपल्याला. तर याचं जतन करणं खूप गरजेचं आहे. आता जास्त काही दाखवत नाही आहे, तर व्हिडिओ नक्कीच बघा, आवडल्यास आवर्जून आम्हाला सांगा. असेच काही अपरिचित गडांची माहिती तुम्हाला बघ पाहण्यास इच्छुक असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय गडकोट, हर हर महादेव.